आव्हान दिलेलं आहे. लाखेवाडीमधील सभेमध्ये ते थेट बोलले की जोपर्यंत अजित पवारांना मी पाडत नाही तोपर्यंत मी माढ्याला जाणार नाही. आज धनगर समाजाचे तुम्ही नेते मंडळींनी इथं सुनेत्रा पवारांना काठीन घोंगडे देऊन सत्कार केला, नेमकं काय सांगा?
नेमकं एकच सांगेन की ज्यावेळेस बारामतीला आंदोलन झालं होतं त्याची प्रमुख ठिणगी इंदापूर तालुक्यातून पडली होती. धनगर समाजाच्या आंदोलनाचा हॉटस्पॉट इंदापूर तालुका राहिलेला आहे. कुठल्या तालुक्यातून कुठल्या तरी आपल्या समाजाचा नेता येईल आणि कुठल्या तरी आमच्या नेत्यांना कुणा तरी काहीतरी बोलल, हे पहिल्यासारखं वातावरण राहिलेलं नाही. समाजाच्या घटकाला सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात काम करताना विविध लोकांच्या गरजा पडत असतात. आज दादांनी महाराष्ट्रात एकमेव आमदार आणि मंत्री दत्तात्रय भरणेला ठेवलं होतं. कुठल्याही राजकीय पक्षांनी एकही आमदार धनगर समाजात दिला नव्हता, कुठल्याही राजकीय पक्षांनी मंत्री केला नव्हता. तो दत्तामामा भरणेच्या रूपाने केला होता अजितदादांनी. आणि त्याच अजितदादांनी अख्ख्या महाराष्ट्रात लोकसभेला जानकर साहेबांना उमेदवारी देऊन धनगर समाजाला न्याय दिला. अशा माणसाविषयी वैयक्तिक स्वार्थासाठी जर कोण बोलत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. आज फक्त धनगरच नाही तर मायक्रो ओबीसी, ज्यामध्ये वैदू समाज, रामोशी समाज, ज्यामध्ये नाभिक समाज, अशा सर्व छोट्या छोट्या घटकांनी मिळून सुनेत्राताईंचा घोंगडी देऊन भंडारा लावून सत्कार केलेला आहे. हा समाज पूर्णपणे अजितदादांच्या पाठीशी उभा राहणार आहे. याचं कारणही असं आहे, जो नेता आम्हाला न्याय देईल त्याच्या मागे आम्ही उभा राहू. समाजाचं भांडवल करून कुणीही राजकारण करायचं नाही आणि कुणीही असं भासवायचं नाही की समाज माझ्या मागं आहे आणि मी त्याचा वापर करून घेईन.
तुम्ही भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे मोठे पदाधिकारी आहात. इंदापूरमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये तसं सुतपातन होतं, राजकीय वर होतं. आता खऱ्या अर्थानं पॅचअप झालं म्हणायचं का? कारण तुम्ही प्रचारात तेवढ्या पद्धतीने आता सहभागी झाला असं म्हणायचं.
संघटनेत आम्हाला एकच शिकवण दिली आहे की देश कोणाच्या ताब्यात द्यायचा आहे. आमचा उद्देश एकच आहे की देश नरेंद्र मोदींच्या ताब्यात द्यायचा आहे. भविष्य जर आपल्याला चांगलं घडवायचं असेल तर त्याला कुटुंबाचा प्रमुख चांगला लागतो. उमेदवार ए बी सी आम्हाला घेणं नाही. आम्ही इथला उमेदवार सुद्धा मोदी साहेबच आहेत असं समजतो आणि कामाला लागलो आहे. त्यामुळं कोणी संभ्रम तयार केला असेल, पक्षाचा संभ्रम नव्हताच. आम्हाला संघटनेची शिकवण आहे, उमेदवाराच्या पाठीशी उभा राहायचं आणि मोदी साहेबांच्या पाठीमागं लोकसभेत हात वर करणारा उमेदवार बारामती लोकसभेतून निवडून द्यायचा, एवढंच आमचं उद्दिष्ट आहे. आणि पूर्ण ताकदीने सुनेत्रा वहिनींना आम्ही निवडून देणार हेही तुम्हाला ग्वाही देतो.
काल रोहित पवारांनी अशी घोषणा केलेली आहे की 1 लाखापेक्षा अधिक लीड इंदापूरमधून सुप्रिया सुळे घेतील. तुम्हाला काय वाटतं, भाजपचे जबाबदार पदाधिकारी म्हणून किती लीड तुम्ही सुनेत्रा पवारांना?
जे रोहित पवार अजितदादांच्या कृपेने आमदार झाले त्या रोहित पवाराचं तुम्ही वक्तव्य एवढं सिरियस घेताय हे मला एक खेदजनक वाटतंय. रोहित पवार कमीत कमी वहिनी साहेबांना इंदापूर तालुक्यातून फक्त माझ्याकडे 6 विधानसभा आहे, तुम्हाला मी आता इंदापूर तालुक्यापुरतं बोलतो, 30,000पेक्षा जास्त लीड मिळेल हे तुम्हाला आज ग्वाही देतो मी.